कृषी वारकरी दिंडीमधून कृषी योजनेचा जागर. नमस्कार नांदेडकर, नांदेड एनसीबी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. सतरा जुलै मौजे जैतापूर नांदेड येथे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भाऊसाहेब बराटे यांच्या सूचनेनुसार उपविभागीय कृषी अधिकारी नांदेड दत्तकुमार कळसाई यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका कृषी अधिकारी कार्यालय नांदेड यांच्या वतीने आषाढी एकादशीच्या निमित्ताने कृषी वारकरी दिंडीचे आयोजन करण्यात आले. कृषी विभागातील विविध योजनेचा फ्लॅक्स, माहिती पत्रक, पताका घेऊन हरिनामासोबत कृषी विभागातील योजनेची घोषणा देत दिंडी संपूर्ण गावभर करण्यात आली. कृषी योजनेचे जागर करण्यात आला. शेवटी दिंडीचे शेतकरी मेळाव्यात रूपांतर करण्यात आले. तालुका कृषी अधिकारी नांदेड सिद्धेश्वर मोकाळ यांनी या कार्यक्रमाची प्रास्ताविक माहिती दिली, तर उपविभागीय कृषी अधिकारी नांदेडचे दत्तकुमार कळसाई यांनी अध्यात्माला शेतीची जोड या विषयावर मार्गदर्शन केले. विज्ञान केंद्र पोखर्णी येथील संदीप जयभाई यांनी सोयाबीन, कापूस, खरीप हंगामातील पिकांवर कीड रोग व्यवस्थापन यावर मार्गदर्शन केले. कार्यक्रम योग्य पार पडण्यासाठी जैतापूर गावातील गावकरी, महिला वारकरी, शाळकरी मुलांनीही सहभाग नोंदवला. तसेच जैतापूरचे कृषी सहाय्यक बाजी होनवडसकर, सरपंच आनंद जाधव, कृषी महामंडळ अधिकारी लिमगावचे सतीश सावंत, कृषी पर्यवेक्षिका सुप्रिया शिंदे, कृषी सहाय्यक संभाजी वाघमारे, दत्ता भुते, अश्विनी वासलवार, वनिता मोरतांडे, दीपाली मोरे, अनिता मोरे, गंगासागर क्षीरसागर आदींनी सहभाग घेतला.